नमस्कार बालमित्रांनो,
नमस्कार सर.
आज आपण एक प्रयोग पाहणार आहोत आणि या प्रयोगासाठी काय साहित्य लागते पाहूया. फार अवघड साहित्य नाही, सहज उपलब्ध होईल असं साहित्य आहे. हे एक खोलगट ताट आहे आणि श्रावणीच्या हातामध्ये एक मेणबत्ती आणि समोर काडेपेटी आहे, एक काचेचा ग्लास आणि पाणी, एवढं साहित्य लागतंय. तर पाहूया आपण प्रत्यक्ष प्रयोग करूया आणि नंतर त्यामधून आपण काय शिकलो हे नंतर पाहूया. ठीक आहे, चला सुरुवातीला मेणबत्ती पेटवूया. पेटवा रे. ही मेणबत्ती पेटवलेली आहे आणि ही मेणबत्ती आता या ताटामध्ये उभी करा. मधोमध बत्तीच्या मेणाचे थोडेसे थेंब खाली पाडायचे, जरा जास्त पाड, थोडे पडू दे, अजून कर उभा त्याच्यावर. या ठिकाणी मेणबत्ती ताटामध्ये उभी केलेली आहे. आता या ताटामध्ये थोडंसं पाणी ओत, हळूहळू होत, अजून अर्ध्याच्या वर ताट आलं पाहिजे. बस, छान. आता त्यामध्ये दोन थेंब शाईचे टाक. शाईचे दोन थेंब कशासाठी टाकायचे? आपल्याला ग्लासामधली पाण्याची पातळी लक्षात आली पाहिजे. टाक. ठीक आहे, बस. पहा, या ठिकाणी आपण मेणबत्ती पेटवलेली आहे. आता हा जो काचेचा ग्लास आहे तो काचेचा ग्लास या मेणबत्तीवर आपण उपडा टाकूया. ठीक आहे, हळूच काचेचा ग्लास मेणबत्तीवर उपडा ठेवा. पाहूया काय होतंय. मेणबत्ती जळत आहे, पण ग्लास ठेवल्यानंतर मेणबत्ती जळायची हळूहळू कमी झालेली आहे आणि मेणबत्ती विझली आहे. पण अगोदर ग्लासामधल्या पाण्याची पातळी कुठं होती बघा, खाली होती. आता ग्लासामधलं पाणी कुठं आलंय?
वर.
वरती आलेलं पाणी. कशामुळे वरती आलं रे?
हवे.
हवेमुळं. म्हणजे मेणबत्ती ज्यावेळेस आतमध्ये जळत होती त्यावेळी कुठला तरी एक हवेतला घटक आहे की तो घटक ज्वलनासाठी मदत करतो आणि मग मेणबत्ती जळत असताना तो घटक हवेतला कमी झाला, त्यामुळे ग्लासामध्ये तेवढी जागा तयार झाली आणि मग जेवढी जागा ग्लासामध्ये तयार झाली तो घटक जळल्यामुळं तेवढं पाणी वर आलं. बघा, पाणी वर आलेलं आहे की नाही?
हो.
म्हणजे या ताटामधल्या पाण्याची पातळी जी आहे त्यापेक्षा पाणी वर आलं, कारण त्या ग्लासामधला एक घटक जळला हवेचा, त्यांनी ज्वलनाला मदत केली, तो संपला आणि तो संपल्यामुळं पाणी वर आलं. पण आता वर येतंय का रे पाणी?
नाही.
कारण आता आतमध्ये मेणबत्ती बंद झालेली आहे, तिचं ज्वलन चालू आहे का? नाही.
नाही.
म्हणजे हवेमधला कुठला तरी एक घटक असा आहे की जो ज्वलनाला मदत करतो, आणि तो घटक कोणता आहे तुम्हाला माहिती आहे का? ज्वलनाला मदत करणारा हवेतला एक घटक, त्याचं नाव आहे ऑक्सिजन वायू. कोणता वायू?
ऑक्सिजन वायू.
हा ऑक्सिजन वायू ज्वलनाला मदत करतो. त्याचबरोबर आपण श्वसनासाठी सुद्धा आपल्याला तो उपयोगी पडत असतो. या ऑक्सिजनचं वातावरणामधलं जर आपण प्रमाण पाहिलं तर ऑक्सिजनचं वातावरणामधलं जे प्रमाण आहे ते जर पाच भाग केले त्या वातावरणाचे तर त्यातल्या एका भागा एवढं ऑक्सिजनचं प्रमाण आहे. आणि तोच ऑक्सिजन या ग्लासामध्ये आपण मेणबत्ती ठेवली होती, ती मेणबत्ती जळेपर्यंत त्यानं ज्वलनाला मदत केली, ऑक्सिजन संपला, त्यामुळं मेणबत्ती विझली आणि जेवढी जागा ग्लासामध्ये ऑक्सिजनने व्यापली होती तेवढ्या जा तेवढ्याच जागेमध्ये पाणी वरती आलेलं आपण या ठिकाणी पाहत आहोत.